नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आजची कविता आहे रत्नागिरी येथील कवयित्री अमृता विजय नरसाळे यांची. त्या मूळच्या आहेत अहमदनगरच्या, पण गेली 12 वर्ष त्या रत्नागिरीत वास्तव्याला आहेत. इंटेरियर डिझायनर म्हणून त्या काम करतात. कवी, लेखिका आणि गीतकार अशीही त्यांची ओळख आहे. मानसशास्त्र आणि जीवनशैली सल्लागार, ध्यान आणि आत्मसाधना प्रशिक्षक म्हणून गेली 12 वर्ष त्या कार्यरत आहेत. काही स्वप्नांचं असंच असतं हा त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित असून अखिल भारतीय साहित्य संमेलनात कोकणचं प्रतिनिधित्व त्यांनी केलंय. निमंत्रित मान्यवर कवी म्हणून विविध ठिकाणच्या कवी संमेलनात त्यांची उपस्थिती असते. सध्या दैनिक लोकमतमध्ये तुम्हाला काय वाटतं हे साप्ताहिक सदर घेऊन त्या वाचकांच्या भेटीला येत आहेत. पारिजात नावाच्या प्रायोगिक सिनेमासाठी गीतकार म्हणून त्यांनी गीतं लिहिलेली आहेत. कवी ग्रेस यांच्यावरची कवयित्री अमृता नरसाळे यांची कविता घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. कवितेचं नाव आहे ग्रेस. खरं तर माणिक सीताराम गोडघाटे म्हणजे कवी ग्रेस यांना शब्दामध्ये बंदिस्त करणं खूप अवघड काम. पण कवयित्री जसजशा ग्रेस यांच्या कविता वाचत गेल्या तसतशा ग्रेस यांच्या काव्याबद्दलच्या त्यांच्या भावना उचंबळून आल्या. काव्यानी आपल्या मनाची विहीर काठोकाठ भरावी आणि काठोकाठ भरलेली विहीर आपल्या पापण्यांमधूनच बाहेर पडेल की काय अशी भीती मनामध्ये यावी या भावनेनं अतिशय सुंदर अशी कवी ग्रेस यांच्यावरची ही कविता कवयित्री अमृता विजय नरसाळे यांनी लिहिली आहे. कवितेचं नाव आहे ग्रेस. कवयित्री अमृता नरसाळे, रत्नागिरी. ग्रेस, तुला कधी शब्दात मांडता आलंच नाही रे मला. ग्रेस, तुला कधी शब्दात मांडता आलंच नाही रे मला. इतका गच्च रुतून बसला आहेस तू. अनेकदा तू भरून आलास, उचंबळून आलास, आतून, अगदी खोल आतून, पण पापणीपर्यंतच. कितीदा मी दाबले हुंदके, गिळले आवंढे, रोखले श्वास, मिटले गच्च डोळे, तू वाहून जाशील या भीतीने. मला तर साठवून ठेवायचे तुला कायम मनभर, घरभर पसरलेल्या तळ्यासारखं. लाखो वेळा गटांगळ्या खात यायचंय किनाऱ्यावर, पुन्हा मारायच्या डुबक्या खोल खोल डोहात माझ्या शेवटापर्यंत. कारण आत्म्यालाही असतं प्रतिबिंब हे कळलंय केवळ तुझ्या आत डोकावल्यानं. कारण आत्म्यालाही असतं प्रतिबिंब हे कळलंय केवळ तुझ्या आत डोकावल्यानं.
मी कसं मांडू तुला शब्दात, सांग ना ग्रेस. मी कसं मांडू तुला शब्दात, सांग ना ग्रेस. एक एक थेंब मुरायला अर्ध आयुष्य खर्च झालंय. तू महासागर आहेस, मी फक्त तळं गोळा केलंय. आणि म्हणूनच प्रत्येक वेळी तुला वाचून झाल्यावर तू समजलास या भ्रमात का होईना मी आजही गच्च मिटून घेते डोळे, तू वाहून जाशील या भीतीने. ग्रेस, मी तुला कसं मांडू शब्दात? तू माझ्यात उरणार नाहीस याची खरोखरच खूप भीती वाटते रे मला. ग्रेस, मी तुला कसं मांडू शब्दात? तू माझ्यात उरणार नाहीस याची खरोखरच खूप भीती वाटते रे मला. कविता ग्रेस, कवयित्री अमृता नरसाळे, रत्नागिरी. कवी ग्रेस यांची ही ग्रेसफुल कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच, तोपर्यंत नमस्कार.